नाही रे बाबा.
शिवम
अरे खाता खाता बोल ना
एक सौ पचपन का है। हम तिलक वर्मा की बातचीत कर रहे हैं, इनका योगदान मत भूलिएगा। शिवम दुबे अठारह गेंदों में अट्ठाईस रन बना चुके हैं। ये एक ही चौका लगाया, दो छक्के, और उनकी जो पहली दो ओवर थी नई गेंद के साथ, वो भी मत भूलिएगा, कमाल की थी। सिर्फ बारह रन दिए थे।
अरे काय
अब यहाँ पे इन्हें चोट लगी, अगर ये नहीं डाल सकते तो फिर स्पिनर को लगाना पड़ेगा. सईम अयूब के पास है.
आता काय झालं, ते फिल्म बॉल मारला का काय मी?
की चार नवाज
आणि मित्रांनो थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं बॅक आउट झालो होतो, परत मी जॉईन केलं.
स्ट्रगल कर रहे हैं, क्रैम्प से ज्यादा
तर मित्रांनो बघा आता बारा बॉलमध्ये सतरा रन करायचे, पण आता काय झालंय मी पाहिलं तर नाही, मी पाणी प्यायला गेलो होतो.
दूसरे गेंदबाज के पास चले जाएंगे। क्रैम्प्स आए हैं या
हा त्याच्या पायाला क्रॅम्प आला बॉलरच्या,
कायचं क्रॅम्प्स नाटके सगळे
त्यांनी नाटकं केले. आता फै
ये जो माहौल है इस वक्त
तुला माहिती आहे.
आता त्याला कळालंय मॅच करणार आहे म्हणून, तर त्याच्यामुळे थोडंसं ते आता पाकिस्तानचे प्लेअर थोडेसे हे करताय, कारण की सतरा बॉलमध्ये सत बारा बॉलमध्ये फक्त सतरा रन करायचे आपल्याला.
ये पिच ये पिच पे सलीम ने अच्छी गेंदबाजी की है, अबरार ने एक विकेट निकाली, लेकिन चार ओवर में सिर्फ उनतीस रन दिए।
आता नाही होते. एकदा सोडलं ना परत पकडलं जात नाही ते गोष्ट.
हो सकती है।
जाईल पकडलं मग आपण असं झालं.
गौतम वहां पे आते हुए
तर
किती म्हणून
कुछ रूल्स के बारे में शायद बातचीत कर रहे होंगे वहां अंपायर से।
अरे या कोणीतरी खेळा पोरां मिळती.
खेल में भी विलंब हुआ है यहाँ पे। कभी कभी ये होता है कि आप थोड़ा सा रिदम जो है उसके बारे में बात करते हैं,
आम्ही ते बोलू नको ना काही,
चल रहा था और पिछले ओवर की आखिरी गेंद में
बस कधी
बस बोल पण काहीतरी खाली.
काफी दबाव जो है तब तक काफी दबाव जो है वो बनना शुरू हो चुका था।
सगळ्यात भारी मॅच काकूला लय आवडायची बरं का मॅच.
ये शॉट
हा बापरे, एवढं कौतुक व्हायचं काकूला, खूप आवडायची मॅच.
दुबे को ऑलराउंडर लाया गया इस वजह से।
मला नाही कळत आहे मॅच मध्ये.
एक्केचाळीस वर्षानंतर आता आशिया कप संगती फायनल आहे आपली इंडियाची.
हम्म.
नजर आते हुए भारतीय फैंस
बस बोला.
ज्यादातर खुश होने चाहिए, लेकिन टीम
आता नाही होत.
तर मित्रांनो आता हे काय झालं, आता नवीन बॉलर आणावं लागेल त्यांना, नवीन बॉलरला द्यावं लागणार आहे ओव्हर.
एकदा लाईव्ह कट लाईव्ह कट केला ना वापस नाही येत.
मला तर वाटतं काहीतरी गडबड केलेली आहे. पाकिस्तान असाच रडीचा गाव डाव खेळत राहतो, रडीचा डाव नुसता पाकिस्तान. आता ते बॉलरला काय झालं काय माहिती, तर बॉलरनी केलं वाटतं थोडेफार नाटकं. आता काय बारा बॉल मध्ये सतरा रन करायचे, त्यांना माहिती होऊन गेलेलं आहे इंडिया आता जवळजवळ ऐंशी टक्के जिंकलेली आहे, त्यांच्याकडे फक्त आता वीस टक्के उरलेलं आहे आणि वीस टक्के ते काय करू शकत नाही.
कुछ बीत रहा होगा।
चुकून जरी विकेट गेले तरी रिंकू सिंग खतरनाक आहे.
आणि जरी आता माझ्या मते एखादी विकेट समजा पड पडायला तर नाही पाहिजे, जर समजा पडली तरी आपल्याला पुढे प्लेअर आहे खेळायला की ते कव्हर करून घेऊ शकता.
तिलक वर्मा के साथ
आणि
अरे गेली ना.
बल्ले से स्पिन के सामने, फिर हारिस रऊफ के सामने ये बड़ा
तर त्रेपन्न रन आपलं
दो लेफ्ट हैंड बल्लेबाज, लेफ्ट is right हो गया।
अठ्ठावन्न रन केलेले, सॉरी त्रेपन्न अठ्ठावन्न रन केलेले आपल्या टिळकनी. आणि यांनी भरपूर टाइमपास केला बॉलरने आता.
लगता है ये ब्रेक लगता है, ये पसंद आता नहीं है।
तर
उजवी काकूला लय आवडायची मॅच.
देर हो गई है, अगर नहीं है ठीक आप बाहर जाइए। अंपायर्स को ये
तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, मॅच आता आपले जिंकू का नाही जिंकू, किती टक्के आपल्याकडे मॅच आलेली आहे, तर मला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
दावेदार है
आणि वाटल्यास तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका.
तो वो ये है कुलदीप यादव।
आमच्या कॉमेडी व्हिडिओ चालतात. आमचा एक कॅरेक्टर आहे पम्या नावाचा, त्याच्या व्हिडिओ जास्त चालतात. त्याच्या व्हिडिओ जाऊन बघा, खूप कॉमेडी असतात. रिअलमध्ये तो दारू बिरू तर काही पित नाही, पण फक्त ॲक्टिंग बघा त्याची कशी आहे. तुम्हाला असं वाटेल की एकदम रिअल हात पिऊन करतो, दारू पितो असं तुम्हाला वाटेल. त्याची व्हिडिओ एक दोन जरी पाहिलं तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल. पुढे तुम्ही पाहत राहशाल. आणि प्रिय मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
अंतर है और साथ ही मैच है।
तर मित्रांनो बघा, आता काहीतरी त्यांनी थांबून ठेवलेलं आहे, बॉलरला काहीतरी इंजरी झालेली आहे पाकिस्तानच्या.
और उसके साथ मुश्किल ओवर्स।
त्यांनी आता आला वाटतं, परत आला बॉलर.
फहीम अशरफ बेहतर है भारत के लिए कि यहाँ पे तेज गेंदबाज गेंदबाजी कर रहा है जिसे थोड़ी सी चोट
आता फक्त बारा बॉल मध्ये सतरा रन करायचे, पण खूप टाइमपास चालू आहे त्यांचा पाकिस्तानचा.
हे बारा पर्यंत होईल का?
यॉर्कर कम डालेंगे, तैयार रहिएगा उसके लिए।
आता काय फक्त मॅच उरलेली आहे आपली दहा मिनिटाची, दहा पण नाही पाच मिनिटाचीच उरलेली आहे.
I am sure ये मैसेज भारतीय बल्लेबाजों की तरफ।
तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, हे दोघंच मॅच जिंकवतील की रिंकू सिंगला यावं लागणार खेळायला?
नाही, लवकर मॅच एंड आहे.
और ऑन फील्ड अंपायर
मला तर वाटतं एंड झालीच पाहिजे, या दोघांमध्येच एंड झाली पाहिजे.
लंबा ब्रेक हो गया ये। फहीम अशरफ अपना चौथा ओवर लेकर, हाँ बढ़िया
आता प्लेड केलेला आहे, प्लेड करून काढलेले एक रन काढलेला आहे.
पहली गेंद स्लोअर वन थी, एक सौ पंद्रह की स्पीड थी।
तिलकने स्ट्राईक चेंज केली.
टिळकने स्ट्राईक चेंज केली, दुबेला दिली. टिळक पोहोचला एकोणसाठ वर आणि दुबे अठ्ठावीस वर आहे.
आखिरी के पलों में, दबाव में ये
अरे जिंकली ना इंडिया.
तर बघू, इंडिया जिंकण्यावर आलेली आहे. आता झालेले फक्त अकरा बॉल आणि सोळा रन राहिलेले.
ज्यादातर उस ओवर में
तर सोळा रन करणार करण्यासाठी आता हा बॉलर बघू कशी बॉलिंग करतो.
ध्यान देगा। अगर यॉर्कर डाली है
आणि आपला दुबे बघू, दुबेची सिक्स बघायची आहे मला, त्याच्यासाठी मी बसलेलो आहे. पण दुबेने तर फोर गेलेला आहे असं वाटतंय मला. नाही, अडवला, फोर अडवला. आणि दुबेने आता स्ट्राईक दिली टिळकला.
और वो तभी संभव है जब आप इतना
टिळकचे झालेले एकोणसाठ रन. मला दुबेची सिक्स बघायची आहे, परत स्ट्राईक
पटापट बोल.
बंड्या तोंडात मिरची घालील ना बाजूला होईल.
दुबेकडे गेली पाहिजे. दुबेची सिक्स लय हायफाय राहती, डायरेक्ट मारतो तर दीडशे मीटर पर्यंत सिक्स राहते.
प्रतिशत जीत का अनुमान। एक वक्त था जब बराबरी का मुकाबला चल रहा था, पावर प्ले में जब
स्कोर किती आहे? स्कोर सांग पटकन.
एकशे बत्तीसचा स्कोर झालेला आहे, चार आउट झालेले आहे. आणि आता तिलकनी मारलेला आहे पण अडवला गेलेला आहे. एक एक रन काढताय. आता नऊ बॉलामध्ये आपल्याला चौदा रन करायचे
फटाफट बोल एकदम.
आणि नऊ बॉलात चौदा. आणि आपल्या स्ट्राईक आता दुबेकडे गेलेली आहे. मला दुबेची सिक्स पाहायची, दुबेची सिक्स लय आवडती मला पाहायला.
तिलक पन्नास बॉल साठ रन, एक नंबर.
बॉलात साठ रन. आज टिळकले भारी खेळलेला आहे.
खटाक
एक नंबर. असाच काही मला बघायचा होता. अरे फोर मारली दुबेने जबरदस्त.
फोर,
आता फक्त राहिलेले दहा रन, आठ बॉलात दहा रन.
चौकार.
झुकेगा नहीं, झुकेगा नहीं,
आता फक्त राहिलेले
कमाल की बल्लेबाजी शिवम दुबे की।
दहा रन आठ बॉलात.
पिछला पैर देखिए, बहुत ऑप्शन के बाद
स्लो येतो.
घरात भांडे वाजले.
तर मित्रांनो बघत राहा, आपण
अरे
एकदम जिंकण्यावर आलेलो आहे. आपली फक्त दहा टक्के मॅच राहिलेली, म्हणजे आपल्या हातात आलेली पूर्ण नव्वद टक्के मॅच. आणि पाकिस्तानला फक्त दहा टक्के जिंकण्याची होप आहे, पण ती पण मला वाटत नाही आता की तो दहा टक्के जिंकू शकतो. आता इतकी फेकी बॉलिंग करून राहिला, डायरेक्ट फेकून डायरेक्ट फेकून मारायचा प्रयत्न करून राहिला, पण त्याला माहित नाही दुबेची सिक्स कशी.
दमलाय दमलाय दमलाय.
आणि बोलून बोलून माझा पण घसा आता खूप दुखायला.
दमलाय
पटापट बोल ना एकदम.
तर
पाकिस्तान दमलाय. हा.
तेव्हा बॉलिंग बघा कशी करतो, एकदम फेकून राहिला डायरेक्ट. त्याला समजत नाही बॉलरला काय करून काय नाही. आता कसे बॉल टाकतो.
बिचारे सकाळची काय खाऊन आले का नाही काय माहिती.
आता त्यांना माहिती होऊन गेलेलं आहे की गेलेली आहे मॅच आपल्या हातून.
हम्म.
आना पड़ेगा क्योंकि और विकल्प तो कोई बचे नहीं।
आणि
त्यांना खायला द्या रे काहीतरी, चिकन बिकन आणून.
आता राहिलेले आठ बॉलात दहा रन. आणि मला दुबेची सिक्स पाहायची आहे. मी ते सिक्स पाहण्यासाठी खूप आतुर झालेलो आहे. तुम्ही पण आतुर झालेले असतील. दुबेची सिक्स मारलेली मारली सिक्स.
सिक्स आउट
माझा इच्छा दुबेनी पूर्ण करून टाकली.
आउट झाला विशाल.
आउट झाला नाही ना, बाहेर गेला ना बॉल.
पाहतो कुठे तो आउट झालाय तिकडे.
नाही ना, बाहेर गेला ना बॉल.
आउट झालाय, कॅच घेतली.
अरे यार शेट यार, दुबे आउट झाला.
तू काय पाहतो का काय करतोय मॅच?
जाऊ दे आपला रिंकू रिंकू सिंगीला आता सहा बॉलात आपल्याला करायचे दहा रन.
पहा तुमचं कॉमेंट्रेटर, त्याला माहिती पण नाही आउट झालाय म्हणून मला सांगावं लागतंय मागून.
अरे यार बाहेर नाही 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 कॅच घेतली, बरोबर बरोबर कॅच घेतली.
शब्दानी कॅच घेतलीये.
हा कॅच घेतली, पण एकदम टोकावर आता गेली आपली इकडं ऐंशी टक्के आली आणि त्यांच्याकडे वीस टक्के मॅच गेलेली.
काय नाही, आता रिंकू सिंग रन कमी आहे, होऊन जातील. एका ओव्हर मध्ये काय लागतंय, जर का केले तर होतंय.
पण नेहमी पाकिस्तान का हारतो बरं भारतापुढं? काय कारण
पण आता
कारण की तो मूर्ख
आहे?
जिकायवर आलाय आणि आता पण जिकायवर
आहे.
पाकिस्तान मूर्ख आहे
आलेला असं त्याला वाटतंय. मला तर असं वाटलं होतं तो खेळला ना स्टार्टिंगला विकेटच नव्हत्या पडलेल्या, पार पंच्याण्णव रनापर्यंत विकेट नव्हत्या पडलेल्या. असं वाटलं होतं आता हे आपल्याला दोनशे दहा किंवा दोनशेच्या वरती आपल्याला टार्गेट देतील, पण नंतर आपल्या बॉलरांनी इतकी कमाल करून टाकली.
यार. पण आपले भारताचे लोक भारताच्या लोकांना लाईक शेअर कमेंट का करत नाही बरं? मला एकदम लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा आता
मला आवडती मॅच म्हणून बोलते म्हणजे.
चला आता आलेला आहे परत स्ट्राईकवर रिंकू सिंग. रिंकू सिंगला आता सहा बॉलर आपल्याला करायचे आहे.
रिंकू सिंगला नशीब आहे बरं का, तो प्रत्येक वेळेस मॅच विनिंगच्या वेळेस येतो
मॅच विनिंगच्या वेळेस रिंकू सिंग येतो, पण आता स्ट्राईक
आणि कधी कधी शेवटचा शॉट तोच मारतो.
स्ट्राईकवर आपले टिळक भाऊ आहे. आता टिळक भाऊ किती रन करता आपल्याला बघायचं आहे. टिळक भाऊ करता मॅच विनिंग की रिंकू सिंग करतात.
पण धारण आहे.
और अतिरिक्त रखना पड़ेगा क्योंकि दंड लगा है यहाँ
दहा रन करायचे सहा बॉलात,
पाकिस्तान टीम ने।
तरी पण ऐंशी टक्के मॅच आपल्याकडे आणि वीस टक्के
अरे चारच प्लेअर बाहेर आहे, माग पूर्ण रिकाम आहे.
वीस
स्कूप मारायचा फक्त.
वीस टक्के मॅच त्यांच्याकडे आहे.
ए बस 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 बस, स्ट्राईक नको, स्ट्राईक.
आणि अरे दोन रन पळून काढले पाच बॉलात, आता आठ रन राहिलेले आपल्याला.
अरे यार, तिला का स्कूप मारता येत नाही?
बहुत अच्छी पारी खेल के गए, थोड़े थके भी होंगे, गेंदबाजी भी करते हैं रिंकू सिंह, फ्रेश लेग्स, दो रन
टिळकने स्ट्राईक घेतली परत.
अरे काहीतरी बोला ना.
टिळकचे झालेले आहे बासष्ट रन एकावन्न बॉलात
स्कूप मारायला नको जाऊ तू.
भारत बनाम पाकिस्तान।
आणि स्कोर झालेला आहे आता एकशे एकोणचाळीस, पाच आउट आणि एकोणावीस ओव्हर आणि एक बॉल. फक्त राहिलेले आपले पाचच बॉल.
बॉलरनी चुकून बाउन्स टाकला पाहिजे बॉस.
पाच बॉल मध्ये आपल्याला करायचे आठ रन,
शॉर्ट पिच किंवा बाउन्स टाकलेला पाहिजे.
म्हणजे आपल्याला दोन फोर मारायचे आहे किंवा एक सिक्स आणि दोन रन पळून काढायचे.
झिरो झाले. झिरो आहे, झिरो आहे रे. कशाला?
बल्लेबाज है वो स्ट्राइक पे जो ये
बाउन्स टाकला पाहिजे. बाउन्स टाकला तर भारी मजा येईल.
आज का दिन उन्हीं के नाम रहा।
यायला मॅच कोणी पाहतं का नाही बरं?
स्कूप मारायचा फक्त, कारण की मागे एकही प्लेअर नाही, सगळे प्लेअर पुढे लावेले, कारण की दंड बसलाय पाकिस्तानला आणि चार प्लेअर फक्त समोर आहे. ले
तर एक नंबर, यालाच म्हणतात सिक्स.
सिक्स मारली तगडे,
जबरदस्त सिक्स मारली. आता फक्त राहिले चार बॉलात दोन रन.
खाचकनी खेचला.
खिलाड़ी
तर दोनच रन करायचे. हे बघा, आपली इंडिया दरवेळेस जिंकतच राहती आणि पाकिस्तान दरवेळेस हारतच राहती.
तरी पाकिस्तानला खेळायला खूप आवडतं आपल्या इंडिया संघ.
अरे जिंकली ना इंडिया, बजाव रे ताली.
त्याच्यामुळे त्यांचं घर चालतं. आता टीव्ही फुटणार.
आता पाकिस्तानमध्ये खूप अहंकार होणार, टीव्ही फूट, हे फूट, ते फूट.
तर मित्रांनो जिंकली ना इंडिया.
नको रे, ते पण ते पण अं, ग- बिचारे गरीब आहे.
गंडका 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 गंडका. तर तुम्ही पण नाचा, मी पण नाचतो. गंडका कटंग गंडका कटंग गंडका कटंग गंडका कटंग गंडका कटंग.
जेवण कर.
दोनच रन राहिलेले फक्त आता.
रडायला लागले रे पाकिस्तानचे लोक, रडायला लागले. माझ्या घरे माझ्या रडायला लागले ना डायरेक्ट.
लाईक करा, एक लाईक ठोका, लाईक
लाईक ठोका बटा पाट, इंडिया जिंकली ना, लाईक ठोका तुम्ही.
सबस्क्राईब करा.
तिलक वर्मा.
सिक्स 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 ते उचलून ड्रेस विनिंग सिक्स रे बोललो. एक रन काढला, एक रन काढला फक्त. आता एकच रन बाकी आहे विनिंगला.
आता एकच रन बाकी, तीन बॉल एक रन.
तीन बॉलात एक रन पाहिजे फक्त.
<laughs> बघा रिंकू सिंग सिंगचं नशीब बघा, म्हणजे विनिंग शॉटला तो आलेला, विनिंग शॉटला कोण तिलकने शेवटचा बॉल मारला, दोन रन काढायचे होते पण दोन रननी काढता एक रन काढला आणि रिंकू सिंगला आलेला आहे शेवटचा एक बॉल आणि विनिंग एकच रन मध्ये इंडिया जिंकणार आहे.
बोललो ना, विनिंग शॉट रिंकू सिंग मारणार.
आणि ते पण बारी कोणाकडे आलेली आहे?
मी काय बोललो होतो?
रिंकू सिंगकडे.
एक मिनिट थांब. मी काय बोललो होतो तुला?
ढंगारा ढंगारा
एक मी काय बोललो होतो?
ए,
विनिंग शॉट रिंकू सिंग मारणार. मारला की नाही? आता बघ, विनिंग शॉट रिंकू सिंग मारतोय.
घंटा घंटा.
अजून काय पाहिजे? आता काय आता काय होणार पाकिस्तानमध्ये? काय होणार बाई? टीव्ही फुटणार. जिंकली ना भाऊ, जिंकली जिंकली.
अरे डायरेक्ट पूर्ण बाई, इंडिया जिंकली.
आता पाहू शकता तुम्ही, तुम्ही हे पाहून घ्या, पाहून घ्या, जिंकली इंडिया, पाहून घ्या, पाहून घ्या. हे महत्वाचं आहे पाहणं. पाहू शकता तुम्ही, फटाके फुटतील आता. दिसतंय ना तुम्हाला?
नाही.
जाऊ दे ना आता, बंद कर ना भाऊ, आम्हाला तर आनंद घेऊ दे मॅचचा होई ना आता. आमचे पार घसे बसून झाले. मुन्ना कट कर, थांब ना पाच मिनिटं, पाच मिनिटं. आता तर मेन रडायला लागतात ते डायरेक्ट.
होय, मला मेन भाग पाहायचा आहे.
अरे पाकिस्तान डायरेक्ट आता रडायला लागल.
रडायला लागतील आता ते, मजा येते, रडायला लागते ते डायरेक्ट.
असं लोकांना रडताना नाही बघू.
हा, पाकिस्तानला बघितल्यावर काही नाही वाटत.
का काय पण काय, आपले जर पे हरले असते तर आपण अं, मनाला वाईट लावून घेतलं
माझे
पाहू शकता तुम्ही, इंडिया जिंकले आहे.
असं जर विचार करता नाही यायचे ना.
जे कोणी लाईव्हवर आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एन्जॉय करा, फटाकडे फोडा. चला, जय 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 शिवाजी, जय भवानी, भारत माता की जय.
भारत माता की जय.
हमारा हिंदुस्तान, हमें उसको है अभिमान. Okay, bye bye, tata.
बस.